नमस्कार, मी Pooja kevale आणि हे माझे हजबंड महादेव केवळे. तुमचं खूप मनापासून स्वागत करतोय आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्वे? I hope तुम्ही सर्वे मस्तच असाल. तर भरपूर दिवसांनी आज ब्लॉग येतोय, कारण की खूप दिवसापासून काहीच ब्लॉग नाही आला. आम्हाला या सुट्टीला वाटलेलं की आम्ही भरपूर ब्लॉग्स अपलोड करणार आहे, आमचा असा प्लॅन पण होता, पण काय नाही. सुट्टी पण संपायला आली आहे, फक्त हे आता 3-4 दिवसाने चालले ड्युटीवरती, सुट्टी पण संपली आणि ब्लॉग्स पण अपलोड नाही झाले, कारण की आम्ही फिरतीवरच होतो, इथे जा तिथे जा. परत त्यांचे फ्रेंड्स पण आलेले, ते 3-4 दिवसापासून इथेच होते. परत आम्ही पण इथे जा तिथे जा. व्लॉग्स तर काढले, 2-3 व्लॉग्स काढून ठेवलेत, पण एडिटिंग नाही केली आणि मग अपलोड पण नाही केलं, कारण की खरं वेळच नाही भेटला. कारण की क्रिशा पण मध्ये आजारी होती, 3 ते 4 दिवस ती आजारी होती, म्हणून काय जमलंच नाही. म्हणून मग ह्यांना म्हटलं की चला आज आपण मस्त ब्लॉग शूट करूया, कारण की हे मला मगाशी म्हटलं की चल आपण काहीतरी मस्त बनवू. म्हटलं काय बनवायचं? म्हटलं हे बोलले की आपण साधी खिचडी बनवूयात, कारण की आम्ही बाहेरून मगाशी खाऊन आलोय, पाणीपुरी शेवपुरी वगैरे खाऊन आलोय. <laughs> थांबा ना 2 मिनटं, ते आवाज येतो ह्याच्यामध्ये. तर आम्ही ना मगाशी टॉप घ्यायला गेलेलो, ह्यांना मी आज थोडंसं लुटलंय, लुटले नाही, फक्त 3-4 टॉप घेतले, ते मी तुम्हाला दाखवते पण कोणते कोणते टॉप घेतलेत. तर मग आम्ही बाहेर गेलेलो तर तिथूनच पाणीपुरी वगैरे खाऊन आलो, म्हणून काय जास्त भूक नाही. ह्यांना म्हटलं भाजी भाकर वगैरे बनवते, हे मला म्हटले काय बनवत नको बसू, आपण साधी खिचडी बनवूयात. मग म्हटलं चला दोघे मिळून बनवूयात. तर हे म्हटले आज मी माझ्या हाताची खिचडी तुला खाऊ घालतो. म्हटलं ओके, मला तर चान्सच पाहिजे. आणि ह्यांनी आल्यापासून फक्त एकदा का दोनदाच काहीतरी बनवलेलं, त्याच्यानंतर काय बनवलं नाही. मग आता जाणार आहेत म्हणून ते म्हटले की चला आता बनवतो. म्हटलं चला मी फक्त तुम्हाला सांगते, तुम्ही बनवा. तसं तर त्यांना येतच बनवता येतं ना, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू हे फौजी कसं मस्त कुक करतात.
मग काय.
तर प्लीज फुल ब्लॉग बघा. काय फुल ब्लॉग बघा ना, हां, तर प्लीज फुल ब्लॉग बघा. क्रिशाची खिचडी टाकली आहे, अंडे आहेत ते द्या इकडे खोलते. काय देऊ तुम्हाला? तुम्ही कांदा कट करणार का मी तुम्हाला देऊ कट करून?
याला पटपट.
हे काढा ना, हे खाली ठेवा एवढं, मग एकच राहू दे, लागेल मसाल्याचा डब्बा. मी तुम्हाला तांदूळ वगैरे धुवून देते, इथे बनवा या साईडला. हे घ्या, त्याला लावा, ते लावायला लागेल.
आलो.
कट करू मी?
करतो ना.
टमाटर वॉश केले, दीड एवढे दीड टमाटर बस झाले. एवढ्या मिरच्या बस का?
बस.
मग आज मिरचीचीच बनवायची, लाल नको. मला पिवळी खायचं मन करते. तसं नको. हा ठीक आहे, कापा कापा कापा. मिरची ना लांब लांब कापा, लांब.
का?
एकाचे दोनच करा, छोटे छोटे नको. कढीपत्ता.
कांदा एकच बस.
बघा ना, कापा तर. हे बघा, इथे घेतलंय. लागेल का दोन?
हं?
बस झालं ना, आपण तिघच आहे खायला. सोनाली, तुम्ही, मी. कढीपत्ता खराब झाला वाटतं. नाही, चांगला आहे. धुवून देते हा. वास काय येतोय असं? कोथिंबीर खराब झाली आहे का? नाही, कोथिंबीर तर चांगली दिसते. असं वास काय येतोय मग? ह्याच्यातून येतोय, पिशवीतून.
मिरची कशी कापायची? फुल मोठी अशी दोन भाग करायचे का असं?
उभी उभी उभी. इथे खाली ठेवा ना, हात चिरेल तुमचा. धार आहे चाकूला. द्या, मी कापते, थांबा. कांदा बस झाला ना तेवढा?
नाही बघ, काय नाही.
हा, एक बस झाला. खराब आहे ही मिरची बघा. कढीपत्त्याचा असा का वास येतोय?
का?
काय माहित, असं घाण.
टमाटे पण बारीकच कापू ना?
हा कापा.
किती बारीक?
जास्त बारीक नसेल तरी चालेल. नॉर्मल नॉर्मल कापा. टमाटे काय हे होतातच.
कसं एवढं?
हा.
बस. उद्या मी ना तुमच्यासाठी मटण बनवणार आहे.
मटन तुम्ही खरं? पण उद्या मच्छी आणायची बोलताय ना?
काय?
मटन आणूया.
तुम्ही सांगा.
तुम्हाला बोंबील खाऊ वाटतायत ना? उद्या मच्छी आणू, परवा आणूया मटन.
भेटेल का उद्या?
हा, उद्या मच्छी उद्याच भेटेल, मटन काय कधी पण भेटतं.
उद्या.
ठीक आहे.
हां.
बस झालं. काय झालं? डोळ्यातून पाणी आलं?
नाही.
कुकर देऊ? मी लसूण सोलून देते तुम्हाला.
द्या लवकर. ही कोथिंबीर कापायची ना?
तोपर्यंत कुकर ठेवा. कांदा कांदा भाजेस तोपर्यंत.
कोथिंबीर कापायची का?
नको, ती वॉश करायची अगोदर. मी करते वॉश. तुम्हाला लसूण सोलून देते.
बस. द्या. तेल कुठे?
तिकडे मागे लसूण घ्या हो तिकडून.
हे कधीच आहे?
चांगले आहे.
किती म्हणलं?
काय पुण्याला घेतलेलं आपण आपल्या घरी, तेव्हाच सामान येते.
पिल्लूचं झालं असेल जेवण.
तापलं?
टाकू का?
तेल टाका.
किती?
थोडंसं.
बघा.
थांबा, दाखवा. अरे यार, अजून तर टाका ना थोडंसं, तूप पण टाका.
नको नको, तू नको.
टेस्ट छान लागते खरं, शपथ, एकदम नॉर्मल
बघा.
टेस्ट, खरं लय भारी लागते.
बघा किती तेल.
बघू, दाखवा.
अजून टाकू तेल.
बघू, असं करा. हा, बस झालं, बस बस. हे घ्या, जिरा टाका आता एकदम थोडासा. हा, एकदम थोडासा जिरा.
किती?
हे घ्या, बस. थोडीशी मोहरी. अरे
हे फक्त नावाला माझ्या हातानं बनवली.
<laughs> हा, बस.
सगळं करणार तर हीच आहे. तुझं नाव नाही बघ माझ्या.
का? तुमच्या हाताची टेस्ट वेगळी येईल ना थोडीशी. सगळ्यांची रिक्वेस्ट होती मी तुमच्यासोबत प्रँक करावं. करावं का एक प्रँक?
करा ना.
पण आता मी तुम्हाला सांगितलं तर तुमचं न कळत काहीतरी करावं लागेल मला.
ए,
झालं का बघा. हे झालं का? कढीपत्ता टाका. थांबा, थोडंसं तडतडू द्या. मिडलला ठेवा ना. टाका टाका टाका. ते नको, मोठावाला घ्या, चटका लागेल. हे घ्या.
द्या मसाला द्या.
कांदा लगेच, मसाला नाही. कांदा टाका आता.
लगेच टाकू?
हा.
कढीपत्ता तर टाकू द्या.
हा, टाका टाका कढीपत्ता.
हा.
कढीपत्ता टाकला तुम्ही?
मग.
मग आता कांदा टाका लगेच.
मिरची कधी टाकायची मग?
कांदा पहिले 2 मिनिटं भाजा, नंतर मिरची टाका.
हळू. चाकू कुठे? बघू जरा, एक सेकंड थांबा. मला वास असा का येतोय हो?
कसला आवाज आहे रे? हा.
या कढीपत्त्याचा वास येतोय, मशीनचा वास, मशीनचा आवाज येतोय. पिल्लूचे कपडे लावलेले झाले कपडे.
पाणी कर.
या साईडला आहे ना.
दाखव.
आमचा मधला क्लिपच नाही आला. ओ, मधला क्लिपच नाही आला, फोन आलेला मम्मीचा म्हणून. आता मी बघितलं कॅमेऱ्यात. बरं ठीक आहे, जाऊ दे, चला. तुम्ही काय काय टाकलं तर दाखवा मला. ह्यांनी ना यांच्या हाताने अद्रक लसूण ठेचलेलं, ते व्हिडिओच्या क्लिपमध्येच नाही आलं. ते तर तुम्ही बघितलं, कांदा वगैरे टाकलेलं ते बघ. अद्रक लसूण आणि मिरची वगैरे टाकले. त्याच्यामध्ये ना हे टमाटर टाकतील. टाकाव टमाटर. टमाटर भाजल्यानंतर मग सगळे मसाले. एकदम साधे सिंपल बनवतोय, असं काही गरम मसाले वगैरे नाही टाकणार आहे आम्ही. फक्त हळद आणि मीठ आणि तांदूळ, फक्त बटाटा. आणि हा, अरे बटाटा कापून द्यायचे तुम्हाला. क्रिशूची खिचडी पण रेडी आहे. थोडीशी करपली नॉर्मल खालून, लक्षच नाही फौजींच्या खिचडी बनवण्याच्या नादात बघण्यात.
टाकतो.
आता बारीक नका कापू, नॉर्मल मीडियम कापा, कारण की ते शिजून ना मग गाळ होतात बटाटे.
बघा. हं?
बघू. हा बस बस, हा बरोबर.
हं?
बस बस नका, हा हा बरोबर.
मग एवढं बटाटा.
आता बटाटे टाका. वॉश करू ना, नंतर टाकचाल तसेच.
त्याच्यात करू का वास?
हां, करा.
टाकू? टाकू का?
हां, टाका. हळू हळू हळू.
बस का? आता भात.
थांबा ना, हळद टाकायची अजून.
शिजलं सगळं, टमाटर पण हे झालं.
ठीक आहे, ते क्रिशाला चारायला सांगा सोनालीला आतमध्ये. थांबा थांबा, चमचा तरी घेऊन जा. ठीक आहे, पूर्ण चार बोला. हा, तिने मगाशी काहीच खाल्लं नाही. तो तांदूळ
घ्या ना.
तुम्ही पोट भरून खाणार आहे ना?
तिघांच पुरतंय हा.
खाणार ना भरपूर?
मग.
राहिली नाही पाहिजे हा खिचडी.
राहिले ते उद्या सकाळी खाऊ.
नाही खात तुम्ही उद्या सकाळी, वेस्ट होती. पूर्ण खावा, ठीक आहे ना? दोन वाट्या घेतल्यात ते.
भाकरी पण आहे ना आपली?
भाकर आहे दुपारची.
दुपारची. मग एवढी मोठी भाकर आहे, पागल.
हे ना, इथे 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 इथे.
मग ती कधीच आहे?
ही कालची आहे.
ही कधीच आहे?
ही कालची आहे.
मग हाय, चांगलीच आहे ना?
नाही, कशाला, पागल आहे का? कालचं नाही खायचं. ते घ्या ना, पाणी टाका ना ह्याच्यामध्ये, मी तुम्हाला धुवून देते. बस, थांबा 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 थांबा, दोन पाण्याने धुवावं लागेल ना. हे घ्या, वॉश केले तांदूळ, टाका त्याच्यात.
टाकू सगळा?
हा, पूर्ण टाका. टाकायची स्टाईल भारी आहे हो. हाताने करा की. हा, बस बस, मिक्स करा. काय ग पिलू?
पूर्ण बारीक का होते ना?
नाही, ठीक आहे, चालेल, मीडियम. मीठ टाकले मी. काय करते ग पिलू? काय ग पिलू, काय करते तू? काय करते? ओ रे माझा बेटा, काय काय काय? लगेच उचलून घे बोलते. टाका कोथिंबीर टाका.
तर पाणी टाकायचं, मिक्स करा पहिले आणि मग पाणी टाकूया. शेफ, आमचे शेफ. बघू बघू बघू, थांबा. वाव, भारी दिसते हो. बस बस, चला पाणी टाकू आणि मग लावू आता.
एकदम खतरनाक वाली खिचडी बनणार आहे.
खिचडी रेडी होणार आहे ना. मी तर लय म्हणजे हे उत्सुकता वेट करते मी कधी खिचडी होईल तुमच्या हाताची खायला. आराम करा आता थोडा वेळ, मी हे क्लीन करून घेते पूर्ण.
हम्म?
राडा बघा. इथे मी ना मस्त आता पापड भाजते आहे. मी ना खतरो के खिलाडी आहे म्हणून हातानेच करते. <laughs> असं काय नाही, चिमटा नाही आहे माझ्याकडे, चिमटा माझ्या मम्मीकडे आहे. ते लोक एकदा घेऊन गेलेले, परत दिलाच नाही माझा चिमटा, म्हणून मी हातानेच करते. थोडासा चटका लागतोय. ओ काकडी कापा ना. हे बघा, मी हाताने पापड शेकतेय. कसं आहे, हाताने शेकते बघा.
हम्म?
टॅलेंट आहे ना माझ्यात.
हुशार आहे माझी बाई.
वास तर खूप भारी, हे खिचडीचा वास तर खूप भारी येतोय हा, बिट्टू, एक नंबर वास येतोय बघा.
मग बनवलंय ना मी.
अरे पण मी सेम प्रोसेसनी बनवते, माझं का नाही असं भारी स्मेल येत? तुमच्या हातात जादू आहे बघा.
पण रोज नाही बनवणार.
असं करणार,
हा ना.
असं करणार
काय बनवायचं म्हणून बोलताय रोज?
नाही हो, मला माहिती तुम्ही बनवणार माझ्यासाठी. नाही बाबा, उद्या पूर्ण मी माझ्या हात नाही, उद्या आपण दोघंच बनवायचं बाबा. उद्या पण
काय खिचडी थोडी बनवायची उद्या?
खिचडी नाही, उद्या मच्छी बनवायची, ठीक आहे?
उद्या वल्ल बोंबील आणि
बघू ना जे भेटेल ते, पण बोंबील तर आणायचेच आहेत शुअर.
ही मच्छीचं काय करायचंय फ्रीजमधलं?
ते फेकून द्यायची, ती चांगली नाही ती मच्छी.
खराब थोडी झाली ती.
खिचडी बघू द्या आम्हाला कशी झाली आहे, माझ्या प्यारे हजबंडनी कशी बनवली आहे. खोला ना, माझ्या हातात फोन आहे.
बाबा.
अंड्याचे पोळ्या बनवू ना? बनवते, मस्त लागेल खिचडीसोबत. ठीक आहे, हे ओपन करा. खिचडी दाखवा बाबा पहिले, सगळ्यांना बघू द्या. वाव, एक नंबर, लय भारी दिसते यार. ओ झाका झाका झाका, थंड होईल. मी अंडा बनवते तुला. 2-3 अंड्याच्या पोळ्या बनवते ह्यांच्यासाठी खिचडीसोबत, कारण की त्यांना जास्त खिचडी नाही आवडत, म्हणून त्यांच्यासाठी अंड्याची पोळी बनवते. तर आता अंड्याच्या पोळ्या बनवून घेते आणि जेवायला घेते, मग परत बोलू आपण. घ्या, केले बघा अंड्याची पोळी आणि सर्व पण केले. हे सोनालीला द्या, हे आपल्या दोघं आपण दोघं खाऊया. ठीक आहे, चला. वरती बसून नको, खाली बसून. मस्त. पण खरं मी अशी बनवते, माझी अशी नाही होत ग टेस्ट.
हम्म.
शपथ, स्मेल कसलं येत होतं खिचडीचं? काहीच नाही टाकलंय.
एक नंबर.
कुठले मसालेच नाही टाकले, फक्त मिरची टाकली, कांदा, लसूण, अद्रक, टमाटर, बस.
हम्म.
खरं एक नंबर झाली आहे. आता आमचं सगळं काम झालं, आम्ही मस्त जेवण केलं आणि मग किचन आवरलं, मग क्रिशाने शिशी पण केलेली, मग क्रिशा पण क्लीन झाली आता, मग पूर्ण झाडून घेतलं, बेडशीट चेंज केली आणि मग मम्मा फ्रेश झाली. आणि म्हटलं आता चला तुम्हाला मगाशी बोललेले टॉप्स काय काय आणले दाखवते. तर पिल्लू दाखवायचे टॉप आपण, चल दाखव सगळ्यांना टॉप. तर हा टी शर्ट आणलाय आणि हा टॉप. हो मम्मा. आणि हा एक टॉप आणलाय, कोरियन टॉप म्हणतात ह्याला, माहीतच असेल तुम्हा सर्वांना. असा थांब बेटा थांब, बरं घे तू, घे तू घे. वाव छान. आणि हा over size T shirt, back side look आहे. आणि हा पण टी शर्ट आहे.
जास्त टी शर्टच आणले, एक दोनच टॉप आहेत आणि हा ओव्हर साईज ब्लॅक कलरचा टी शर्ट. हे बॅक साईड आहे. आणि लोणावळ्याला जाताना पण 2-3 टॉप घेतले होते, ते तर तुम्ही बघितलेत रीलमध्ये. आणि हा एवढंच घेतलं आज. बाकी कमेंट करून सांगा तुम्हाला कोणता टॉप आवडला आणि फौजींनी कशी खिचडी बनवली ते पण सांगा. तर चला, ब्लॉग मी इथेच एंड करते आहे. आणि उद्या माझं मस्त गुढीपाडव्याचं शूट पण आहे, तर सकाळी लवकर पण उठायचं आहे, 10 वाजता तिकडे पोहोचायचं आहे. बाकी तर मी तुम्हाला सगळं दाखवेल कसं काय शूट झालं वगैरे. तर चला पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye, good night.